अभंग क्रमांक 250. नाही सुख मज न लगे हा मान, न राहे हे जन काय करू. देह उपचारे पोळतसे अंग, विष तुल्य चांग मिष्टान्न ते. नायकावे स्तुती वनिता थोरीव, होतो माझा जीव कासावीस. तुज पावे ऐसे सांग काही कळा, नको मृगजळा गोवू मज. तुका म्हणे आता करी माझे हित, काढावे जळत आगीतुनी. अर्थ, देवा मला कोणत्याही प्रकारचे सुख किंवा या लोकांकडून मान सन्मान मिळावा अशी इच्छा नाही. पण हे लोक मला मान दिल्याशिवाय राहत नाहीत, त्याला मी काय करू? हे लोक माझ्या देहाला सुख होईल असे उपचार करतात. पण त्यामुळे माझे शरीर पोळते आणि कोणी मला जर मिष्टान्न खायला दिले तर ते मला विषाप्रमाणे कडू वाटते. कोणीही माझी स्तुती केली तर ती मला ऐकावीशी वाटत नाही. त्यामुळे माझा जीव कासावीस होतो. देवा मला तुझी प्राप्ती कशी होईल याबद्दल मला उपाय सांग, पण मृगजळाप्रमाणे असलेल्या या संसारात मला गुंतवून ठेवू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुम्ही माझे आता एवढेच हित करावे, या त्रिविध तापाच्या अग्नीतून मला बाहेर काढावे.